अध्यक्ष महोदय, आपण हा निर्णय घेणार तो कधी घेणार हे जर आता एका मिनिटात सांगितलं तर एका सेकंदात आम्ही बसतो.
आत्ताच करा असं कसं म्हणता येईल? असं कसं म्हणता येईल? किंवा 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 जयंतराव, तुम्ही आत्ता या क्षणी तारीख सांगा असं कसं म्हणता येईल? असं नाही म्हणता येणार ना.
विधानसभेचा विरोधी पक्ष नेताच नाही अशी परिस्थिती असणं योग्य नाही आणि म्हणून माझी विनंती आहे की लवकरात लवकर तुमचा
की अध्यक्ष निष्पक्ष आहेत, स्वतःचे निर्णय स्वतः घेतात, फक्त तुमच्या मनात काळबेर आहे.
चला
न पेक्षा अध्यक्ष महोदय, आज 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 ह्या देशाचे सरन्यायाधीश येत आहेत.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, आम्हाला त्यांच्या समोर लोकशाहीचा गळा कसा घोटला जातो अध्यक्ष महोदय हे आम्हाला सांगावं लागणार आहे, हे आम्हाला बाहेर जाऊन बोलावं लागणार आहे.
सन सन बोला.
अध्यक्ष महोदय, आज.
मी हेच सांगत होतो आपल्याला, मी हीच विनंती करण्याकरता उभा आहे, मी आपल्याशी वाद घालण्याकरता उभा नाहीये की आम्ही आपल्याला येऊन तिन्ही पक्षाचे लोक, आम्ही प-, प-, प्रमुख पदाधिकारी येऊन आपल्याला भेटलो, आपल्याला आम्ही पत्र दिलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो. शेवटी सनदशीर मार्गाने हा विषय सुटावा अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. बीएससी मध्ये हा विषय आमच्या सहकार्याने काढला. अध्यक्ष महोदय, आपण हा निर्णय घेणार तो कधी घेणार हे जर आता एका मिनिटात सांगितलं तर एका सेकंदात आम्ही बसतो. न पेक्षा अध्यक्ष महोदय, आज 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 ह्या देशाचे सरन्यायाधीश येत आहेत.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, आम्हाला त्यांच्या समोर लोकशाहीचा गळा कसा घोटला जातो अध्यक्ष महोदय हे आम्हाला सांगावं लागणार आहे, हे आम्हाला बाहेर जाऊन बोलावं लागणार आहे आणि ती ती बोलायची वेळ आणू नका म्हणून तुम्ही हा निर्णय घ्या.
सन सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी आज या सभागृहात जो ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, बसा जाधव साहेब, बसा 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 बसा, आता पुढे जायचंय, थांबा. सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी आज जो मुद्दा सभागृहात मांडलेला आहे तो माझ्या विचाराधीन आहे. मी लवकरात लवकर सगळ्या कायदेशीर तरतुदींचा विचार करून, प्रथा परंपरेचा विचार करून लवकरच निर्णय घेईन. चला पुढे जाऊ. चला
विरोधी पक्ष नेतेपद देण्याची प्रथा आहे. हल्ली हल्ली आप सरकार दिल्लीमध्ये होतं, सदुसष्ट आमदार आप सरकारचे होते, तीन भाजपाचे फक्त होते, तरी सुद्धा भाजपाला विरोधी पक्ष नेतेपद आम आप पक्षांना दिलेला आहे.
चला पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, मुख्य न्यायाधीश येणार आहेत, त्यांचं स्वागत करायला आम्ही सगळे उत्सुक आहोत. पण सभागृहातने त्यांचं स्वागत करताना, विधिमंडळाने स्वागत करताना महाराष्ट्राच्या लोकशाहीच्या परंपरेत देशाच्या विधानसभेचा विरोधी पक्ष नेताच नाही अशी परिस्थिती असणं योग्य नाही आणि म्हणून माझी विनंती आहे की लवकरात लवकर तुमचा उद्देश आहे, तुम्हाला करायचंच आहे, पण किती सहा अधिवेशनं होत आली.
नाही जयंत पाटील साहेब, ठीक आहे, मी काय आपल्याला वेगळं सांगू इच्छित नाही.
माझी विनंती आहे माझी विनंती आहे की तुम्ही चीफ
जे जो, जो विषय मी आता भास्कररावांच्या निवेदनावरती मांडला,
मान्य आहे, पण माझा एकच वाक्य आहे, माझी एकच विनंती आहे की तुम्ही ह्या आज करा उद्या करा, पण किती काय विचार तुम्ही करता आणि इतका विचार करून निर्णय होत नाही याचा महाराष्ट्राला अचंबा आहे.
मी मी विचार करून निर्णय केल्यानंतर तो निर्णय सहजासहजी बदलला जात नाही याचं उदाहरण आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आता पुढे जाऊ. चला चला, प्रश्न उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एक. प्रश्न नाही ना, आता पास झालं, पास झालं, आता बसा. प्रश्न क्रमांक एक. चला,
ते बोलतायत ना.
असं नाही चालत, तुम्हाला संधी दिली, किती वेळा चालवणार आपण हे? बसा. प्रश्न क्रमांक एक.
नाही नाही अध्यक्ष महोदय, हे लवकरात लवकर झालं पाहिजे ही भावना असणं ठीक आहे, इथे मांडलं हे ठीक आहे. आत्ताच करा असं कसं म्हणता येईल? असं कसं म्हणता येईल? किंवा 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 जयंतराव, तुम्ही आत्ता या क्षणी तारीख सांगा असं कसं म्हणता येईल? असं नाही म्हणता येणार ना.
त्यांना करायचंय, अध्यक्ष महोदयांना करायचंय आणि तुम्ही करू देत नाही असं इम्प्रेशन तयार होतंय.
असं फक्त तुमच्या मनात आहे. जन, जन, जनतेला, सगळ्या महाराष्ट्राला हे माहिती आहे की अध्यक्ष निष्पक्ष आहेत, स्वतःचे निर्णय स्वतः घेतात.
मला वाटतं हा अध्यक्षांचा अवमान होतोय.
फक्त तुमच्या मनात काळबेर आहे.
चला पुढे जाऊया. नाही पण चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक एक. काय जामसुतकर साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, निर्णय घ्या याच्यावरती. अध्यक्ष महोदय, निर्णय घ्या.
झाला आता, किती बोलणार? सगळे बोलले ना, प्रश्न उत्तर घ्यायची नाही आहेत का? प्रश्न क्रमांक दोन.
अहो एक नंबर बोला ना.
प्रश्न क्रमांक दोन बोला.
अध्यक्ष महोदय, आज आपण सर्वजण महाराष्ट्राचे सुपुत्र, आज माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांचं आगमन होत आहे, पण आता आम्हाला पायरीवर नाही, पण या सभागृहामध्ये तोपर्यंत तरी किमान आम्हाला न्याय मिळत नाही अशी आमची भावना आहे. म्हणून आम्ही सर्व आज या ठिकाणी बसण्याचं औचित्य आम्हाला वाटत नाही अध्यक्ष महोदय. पण आपण तातडीनं निर्णय घ्यावा ही आमची आपल्याकडनं अपेक्षा आहे.
मी सांगितलेलं आहे, मी तातडीने निर्णय घेईन. आता पुढे जाऊया आपण.
आपण त्यासाठी आम्ही सर्व वॉकआउट करायचा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय.
चला पुढे.